स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, बघता बघता नवरात्री ही जवळ आलेली आहे. 22 सप्टेंबर 2025 या दिवशीपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरुवात होणार आहे आणि या उत्सवानिमित्त जवळपास प्रत्येकाच्याच घरामध्ये घटस्थापना ही केली जाते. आता ही जी घटस्थापना म्हणजे आपल्या कुलदेवीच्या नावाने घट बसवला जातो, म्हणजे देवी आपली ही घटावर बसत असते, आपली देवी आपल्या घरात वास्तव्य करीत. अनेक रूपे अनेक नावे, तीच महालक्ष्मी, तीच महागौरी, तीच सिद्धिदात्री, तीच चंद्रघंटा, तीच शैलपुत्री, तीच कात्यायनी, तीच कालरात्री, अशी तिची अनेक नावे आहेत. आणि माता लक्ष्मीच्या स्वरूपात, आपल्या कुलदेवीच्या स्वरूपात आणि आपल्या प्रत्येक देवीच्या स्वरूपामध्ये ती वास करत असते आपल्या घरामध्ये, ती त्यावेळेला नांदत असते. आणि म्हणून तर आपण देवीची आराधना, पूजा, सेवा करत असतो. कारण या नवरात्रीमध्ये जी काही सेवा आपल्याकडून होते त्याचं फळ हे आपल्याला अधिक पटीनं आणि आपल्या कुटुंबासाठी, आपल्या संसारासाठी हे मिळत असतं. कारण 9 दिवसाची सेवा ही आपल्या घरामध्ये वर्षभरासाठी टिकून राहत असते. पूजा आपल्या घरासाठी वर्षभरासाठी तिचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. जी काही देवीची भक्ती करतो तर त्या भक्तीचा जे काही आपल्याला आशीर्वाद असतो तो आशीर्वाद वर्षभरासाठी आपल्या घरामध्ये टिकून राहत असतो. मग या दिवसामध्ये बघा, देवी फक्त घटावर बसली म्हणजे असं नाही, देवीला आवडणाऱ्यासुद्धा काही वस्तू असतात आणि त्या वस्तूमध्ये सुद्धा देवीचं स्वरूप असतं. आणि त्या देवीला आवडणाऱ्या ह्या ज्या 5 वस्तू आहेत तर त्या 5 वस्तू या नवरात्रीमध्ये चुकूनही कुणाला द्यायच्या नाही आहेत. तर वस्तू कोणत्या आहेत आणि त्या का द्यायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया की आता त्या 5 वस्तू कोणत्या आहेत. तर आता पहिली वस्तू म्हणजे मीठ आहे. कारण मीठ ही समुद्रामधून तयार होतं, समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार होत असतं आणि समुद्राच्या पाण्यातूनच लक्ष्मी माता ह्या प्रगट झालेल्या आहेत. ज्यावेळेला समुद्र मंथन झालं त्यावेळेला लक्ष्मी माता त्या समुद्र मंथनातून प्रगट झालेल्या आहेत. आणि मिठाचा आणि लक्ष्मी मातेचा खूप असा जवळचा संबंध आहे आणि मिठामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहतो, म्हणून मीठ ही वस्तू चुकूनही या नवरात्रीमध्ये कुणालाही द्यायची नाही. बघा, असं नाही की तुम्ही दुकानदार आहेत, तुमच्याकडं किराणा दुकान आहे तर किराणा दुकानदार त्याला तर सगळं काही विकावंच लागतं, मग ते मीठ असो का काही असो, पण त्या मोबदल्यामध्ये त्यावेळेला तुम्ही मीठ हे उधार द्यायचं नाही, तर त्या मोबदल्यामध्ये तुम्ही त्याचा मोबदला पैसे घेऊन नंतरच ते मीठ तुम्ही विकायचं आहे. पण त्यावेळेलासुद्धा तुम्ही उधार मीठ द्यायचं नाही किंवा उसणं मीठ कुणालाही द्यायचे नाही. आपल्या घरातून ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये हळद आहे. आता हळद म्हणजे लक्ष्मी मातेचा, देवीचा आवडता अशी ही वस्तू आहे, कारण हळदीशिवाय देवीची पूजा होत नाही, संपन्न होत नाही. हळद ही सर्व गुणसंपन्न हळद ही आपल्या घरात असेल तर हळदीमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ह्या टिकून राहत असतात. आणि केव्हाही आपल्या घरातली हळद, हळदीचं पावडर हे संपू द्यायचं नसतं, कारण ही जी हळद आहे ती लक्ष्मीकारक हळद आहे. म्हणून तर हळद ही लक्ष्मी मातेला आवडणारी एक वस्तू आहे. म्हणून ही जी दुसऱ्या नंबरची वस्तू म्हणजे हळद चुकूनही कुणालाही द्यायची नाही आहे. आणि ती हळद आता बघा आपल्याला द्यायची कुणाला नाही आहे, पण आपण ज्या वेळेला आपल्या घरामध्ये एखादी स्त्री किंवा मुलगी येते त्यावेळेला तिचा मानसन्मान करून आपण तिला हळदी कुंकू हे लावत असतो. ते हळदी कुंकू आपण त्या कपाळाला लावायला चालतं, पण असं द्यायला कुणालाही चालत नाही आहे. ज्यावेळेला आपल्या घरामध्ये एखादी मुलगी किंवा स्त्री आली तर आपण तिची जी पूजा करतो, ओटी भरतो, तर त्या हे अर्पण करायला म्हणजे लावायला चालतं, पण हळद अशी हातात आपल्याला चुकूनही कुणालाही द्यायची नाही आहे. कारण घरामध्ये जी 9 दिवसासाठी या नवरात्रीमध्ये लक्ष्मी मातेचा, देवीचा वास राहतो, तर या लक्ष्मीच्या आवडत्या वस्तूत पण असतो, म्हणून ह्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाही आहेत. आता तिसरी गोष्ट म्हणजे घरातील तूप. बघा, लक्ष्मी मातेला दूध, दुधापासून बनलेले पदार्थ अतिशय असे आवडतात, पण तूप वस्तू अशी आहे की कुणी कुणी तुपाचा अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करत असतो नवरात्रीमध्ये, किंवा आपण जे तूप आहे आपल्या घरातील ते तूप देवीच्या आरतीला घेतो आणि म्हणून हवनाला घेतो. हे जे तूप आहे ते लक्ष्मीकारक आहे, त्यामुळे हे तूपसुद्धा आपल्याला चुकूनही कुणालाही द्यायचं नाही. बघा, तुमचा व्यवसाय आहे, तुम्ही तूप विकता, दूध विकता, दही विकत देता दुसऱ्यांना, तर हा व्यवसाय जो आहे तो तुम्हाला बंद करायचा नाही आहे, कारण त्या व्यवसायातून तुम्हाला मूल्य प्राप्त होतं त्याचं. पण तुम्ही तुमच्याकडे कुणीतरी तूप उष्ण मागायला आलं किंवा असंच तुम्ही कुणाला तरी तुमच्याकडे भरपूर तूप आहे तुम्हाला द्यावंसं वाटलं तर त्या नवरात्रीमध्ये चुकूनही तुम्ही कुणालाही तूप ही वस्तू दान करायची नाही. मग तुम्ही एखाद्या मंदिरात जर देवाच्या दिव्याला देत असाल, आरतीला देत असाल तर तिथे तुम्ही देऊ शकता, पण असं कुणालाही पर्सनली द्यायचं नाही आहे तूप आपल्या घरातील. आता ही तिसऱ्या नंबरची वस्तू म्हणजे तूप आहे, ते सुद्धा आपल्याला कुणालाही द्यायचं नाही, मग ते गाईचं असो का म्हशीचं असो. तर चला आता वळूया चौथ्या वस्तूकडे. आता ही चौथी वस्तूसुद्धा लक्ष्मीकारकच आहे, जी लक्ष्मी मातेला अतिशय आणि प्रिय आहे. आणि या वस्तूची पूजा लक्ष्मी मातेच्या कुठल्याही पूजेत केली जाते. म्हणजे ही वस्तू लक्ष्मी मातेच्या पूजेत ठेवलीच जाते आणि तिचा मानसुद्धा आहे. तर म्हणून ही जी वस्तू आहे ती म्हणजे धने. आता धने सर्वांनाच माहीत आहेत. ज्या धने आपण पेरल्याच्यानंतर त्यापासून कोथिंबीर निघते, जी आपण भाजीत टाकतो ते धने, ती कोथिंबीर ज्या धन्यापासून निघते, जे मसाल्यात धने वापरले जातात ते धने. आता एवढं सांगण्याचा उद्देश म्हणजे बऱ्याच जणाला म्हणजे त्या धन्याला म्हणण्याची पद्धत ही वेगळा शब्द असू शकते, म्हणून मी सांगत आहे की ते धने आपल्याला चुकूनही कुणाला द्यायचे नाहीत. एरवीसुद्धा धने आपण कधीच कुणाला उष्णे देऊ नये. बघा, आपण जरीही तुम्ही किराणा दुकानदार आहात, तुमच्याकडे धने आहेत आणि कोणी जर सायंकाळच्या वेळी तुम्हाला धने मागायला आले तर त्यावेळेलासुद्धा धने दिले जात नसतात. म्हणजे 6च्या नंतर धने हे विकतसुद्धा नसतात, विकायलासुद्धा चुकूनही दिले जात नाहीत ते धने. आणि हे धने आपल्या अतिशय लक्ष्मीकारक आहेत आणि लक्ष्मी मातेला आवडणारे आहेत, त्यामुळे हे धनेसुद्धा कोणालाही द्यायचे नाहीत तुम्हाला या 9 दिवसामध्ये. आणि जे दुकानदार आहेत तर त्यांनी आपल्या कस्टमरला म्हणजे धने तुम्ही दुकानावर जी गिऱ्हाईक येते त्याला विकत तुम्ही दिवसभर देऊ शकता, पण ज्यावेळेला सायंकाळ प्रदोष काळ लागतो त्यावेळेला प्रदोष काळापासून मग आपल्याला दुसऱ्या सकाळपर्यंत धने हे विकतसुद्धा द्यायचे नसतात, याची काळजी घ्यायची आहे. आणि नवरात्रात तर अजिबातच नवरात्रीमध्ये ही वस्तू चुकूनही कुणालाही द्यायची नाही आहे, दानसुद्धा कुठे करायची नाही या वस्तूचं, धन्यांचं, कारण ही अतिशय लक्ष्मीला प्रिय असणारी आणि यामुळे या वस्तूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असणारी ही वस्तू आहे. तर आता पाचवी वस्तू कोणती आहे? तर बघा, पाचवी वस्तू जी आहे ती म्हणजे पूजेमध्ये वापरली जाते. ज्यावेळेला आपण कलशस्थापना करतो त्यावेळेला या वस्तूशिवाय कलशस्थापनासुद्धा होत नसते आणि ती वस्तू म्हणजे विड्याची पाने, नागवेलीची पाने. बघा, नागवेलीची पाने जर तुमच्याकडे असतील, आता सहसा बघा कुणी कुणाला आज आमच्याकडे नागवेलीचे पानं आणले नाही, तुमच्याकडचे देता का घट मांडायसाठी किंवा घटात टाकण्यासाठी किंवा तुम्ही एखादं कोणती पूजा मांडण्यासाठी किंवा खाण्यासाठी कशाहीसाठी बघा कोणी मागू शकतं. जर आपण बाहेर नाही गेलो तर कुठे, तर ती विड्याची पानेसुद्धा आपल्याला द्यायची नाही आहेत. कोणाला कितीही अडचण असो, जर त्यांच्या घरी कोणी नसेल तर स्वतः जाऊन त्यांना तुम्ही विकत आणून द्या त्यांच्या पैशांनी, पण स्वतःच्या घरी आणलेली ही जी वस्तू आहे, जी नागवेलीची पाने, नागवेलीची पानेसुद्धा खूप लक्ष्मीकारक आहेत आणि देवीला आवडणारे आहेत. सर्व देवींना ही नागवेलीची पाने आवडतात, कारण पूजा झाल्याच्या नंतर आणि विशेष करून या नवरात्रीमध्ये त्याचं तांबूल बनवलं जातं, तर ते तांबूल देवीला अतिशय प्रिय आहे, त्यापासून बनवलेलं आणि पूजेत वापरणारी ही जी वस्तू आहे ती आपल्याला चुकूनही कुणाला द्यायची नाही, ते म्हणजे नागवेलीची पाने. तुम्ही तांबूल देऊ शकता या पानापासून. जर तुम्ही नवरात्रीत तांबूल बनवत असाल, तुमच्या घरी कोणी सुवासनी स्त्री आली, तिला आपण हळदी कुंकू लावलं, तिचा मानसन्मान केला, त्यावेळेला तिला प्रसाद स्वरूपात तांबूल देऊ शकता, पण शाबीत नागवेलीचे पाने हे तुम्हाला त्यांना द्यायचे नाही आहेत. तर ह्या 5 वस्तू चुकूनही आपल्याला लक्ष्मीकारक ह्या 5 वरती चुकूनही आपल्याला कुणालाही या नवरात्रीमध्ये या 9 दिवसामध्ये द्यायची नाही. यामुळे घरातून लक्ष्मी निघून जात असते आणि घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. कारण अशा काही वस्तू असतात त्यामध्ये लक्ष्मी मातेचा वास सतत आपल्या घरात त्या वस्तूद्वारे राहत असतो, त्या वस्तूमध्ये लक्ष्मी मातेचा निवास राहत असतो, ती वस्तू लक्ष्मीकारक असते, म्हणून ती वस्तूसुद्धा आपल्या घरात खंडित पडू द्यायला चालत नसतात. जसं की मीठ, धने, हळद, तूप ह्या ज्या 4 वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये नेहमीच राहिल्या पाहिजे, याचं खंडनसुद्धा पडू द्यायला नाही पाहिजे. आपण जर एकदा संपली तर दुसरी लगेच आणायलासुद्धा त्या वस्तू पाहिजेत. तर महिलांनो, अशा ह्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही जर या वस्तू तुम्ही कुणाला देत असाल तर. कोणी कितीही जवळचा असो, तुम्हाला कितीही प्रिय असो, त्याचा दुसरा कुठलाही लाड करा, पण ह्या वस्तू त्यांना तुम्ही देऊ नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ.